सांगलीमध्ये सुरू झालेल्या सांगली फेस्टिवलमध्ये सांगलीकरांचा वाढता प्रतिसाद दिसून येत आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी विविध खेळण्यांचे देखील आयोजन केले आहे. त्यामुळं लहान मुले मनमुराद या खेळाचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर विविध फूड स्टॉल्स देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याचा देखील सर्व सांगलीकर लाभ घेताना आपल्याला दिसून येत आहे.
सांगलीमध्ये कांतीलाल पुरुषोत्तम दास शहा अ, शाळेमध्ये हे चालू झालेलं आहे आणि इथं खूप अशी खाद्यपदार्थांची रेलचेल आहे. त्याचबरोबर आम्ही पाहतोय अ, लहान मुलांच्या खेळासाठी बरंच काही आहे, विविध खाण्याचे स्टॉल्स आहेत. हळूहळू नागरिकांचा इथं अ, जनतेचा आणि नागरिकांचा प्रतिसाद वाढतोय, पण लवकरच आणखी थोडं या ठिकाणी जत्रेसारखं स्वरूप येईल आणि पूर्ण सांगलीकर याचा आनंद घेतील यात नक्कीच तिळमात्र देखील शंका नाही. भले मोठे असे अ, आकाशाला अ, गवसणी घालणारे झोपाळे देखील या ठिकाणी आलेले आहेत. नवीन नवीन खेळणी आहेत, मुलांचे स्पोर्ट्स आहेत आणि सगळे लोक या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत आहेत. सांग सांगली फेस्टिवलमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी अ, विविध अ, नागरिक जे आहेत सांगलीचे तर ते फेस्टिवलचा आनंद घेत आहेत. बऱ्याच अशा वेगवेगळ्या अ, गोष्टी म्हणजे नाविन्यपूर्ण अ, कला या ठिकाणी सादर केल्या जात आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं म्हणजे अ, जलपरी, जी जिवंत अशी माशाची पेटीतली जलपरी आपण पाहिली आहे. त्याचप्रमाणे इथं विविध खेळ आणि खाण्याचे स्टॉल्स देखील आहेत. त्याचा आनंद देखील इथले नागरिक घेत आहेत. त्यांच्याकडूनच आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, नमस्ते सर, आपल्याला हे एक्झिबिशन जे बरेच दिवसांनी आपल्या सांगलीमध्ये आलेलं आहे, अ, या ठिकाणी काश्मीरचा थंडावा आपण पाहिला, त्याचप्रमाणे अ, जलपरी आपण पाहिलेली आहे मोठ्या अशा पेटीतली, तर त्याबद्दल आपण काय सांगाल आणि हे बाकी सगळे फूड स्टॉल्स?
हा. आता हे फूड स्टॉल म्हणा, हे का जलपरीचं आणि हे जे आजपर्यंत जे सांगलीमध्ये जे आलं नाही हे पहिल्यांदा आलेलं आहे आणि अतिशय आनंद आहे की हे बघून. आणि सांगलीकरांच्यासाठी एवढी गोष्ट चांगली आहे की त्यांनी जरूर यावं आणि हे बघावं. आज पहिल्यांदा हे चांगलं झालेलं आहे आणि एवढंच आपली उत्सुकता आहे की मस्त आहे सगळं, आम्ही बघितलंय, चांगलं आहे.
जलप जलपरीचा एक्सपिरियन्स आणि काश्मीरचा थंडावा अ, आपण काय सांगाल याबद्दल?
हा. नाही, उत्कृष्ट आहे, उत्कृष्ट आहे. जे ते आता त्याने जे देखावा केलेला आहे, जे आतमध्ये दाखवलंय ते असं कधीच मी पाहिलेलं नाहीये, ते पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. त्यामुळं आम्ही ब- ब- म्हणजे मनापासून दिलगिरी आहे, हे.
समाधानी आहे.
समाधानी दिलगिरी आहे, मस्त आहे आम्ही.
तू काय काय खाल्लंस
आईस्क्रीम खाल्लं.
आणि आवडलं का तुला ते?
आवडलं.
हा, आता रोज येणार का तू?
येणार.
ऐक ना, तिथं एक पाण्यात एक अ, मुलगी होती की नाही मोठी जलपरी, तू ते बघून काय वाटलं ग?
जलपरी, जलपरी.
कशी आहे ग जलपरी?
हा?
हा.
हम्म?
बोल बोल.
कशी जात होती ती इकडे तिकडे दाखव जरा. कसं करत होती ग ती?
पाण्याच्या
अ?
असं पण.
अशी करायची? अजून असं करत होती की नाही? असं कसं करत होती हाताने दाखव. हा, अजून पच होतं की नाही तिथं सगळं तिथं? हा, अशी करत होती का? आणि अजून काय करत होती? ते ते बर्फाचं आहे तिथं. कसं वाटलं का? गारगार वाटलं का तुला? हम्म, गार वाटलं?